श्री उमा विद्यालय मोडनिंब येथे जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सतरा वर्ष वयोगटातील मुलींच्या क्रिकेट स्पर्धा संपन्न. श्री उमा विद्यालय मोडनिंब येथे जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ झाला असून अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडला. या स्पर्धेत सतरा वर्ष वयोगटातील मुलींचे नऊ संघ सहभागी झाले होते. त्या दरम्यान अतिशय चुरशीने खेळल्या गेलेल्या सामन्यानंतर अक्कलकोट तालुक्याचा संघ सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करीत विभागीय पातळीसाठी पात्र ठरला, तर उपविजेता माळशिरस तालुक्याचा संघ ठरला. अंतिम सामना अतिशय रंगतदार झाला. सर्व संघाने स्पर्धेच्या नियोजनाबद्दल तसेच स्पर्धेदरम्यान दिल्या जाणाऱ्या सुविधा आणि पंचांच्या निर्णयाबद्दल कौतुक व्यक्त केलं. ग्रामीण भागात भव्य अशा मैदानावर अतिशय चांगल्या पद्धतीने स्पर्धेचं नियोजन केल्याबद्दल विविध स्तरातील मान्यवरांकडून तसेच क्रीडा प्रशिक्षकांकडून आणि खेळाडूंकडून समाधान व्यक्त करण्यात आलंय. सामन्याचे संयोजन श्री उमा विद्यालय मोडनिंब आणि युनिक क्रिकेट असोसिएशन मोडनिंब यांच्या वतीने करण्यात आलं आहे. हे सामने सहा दिवस चालणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच उद्या एकोणीस वर्ष वयोगटातील मुलींचे सामने होणार असल्याचं संयोजकांनी सांगितलंय.